तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इंग्रजी अक्षरमाला अभ्यासत आहोत. एक ते वीस प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा आणि देवकी गणित क्लासेस या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण एकवीसवा प्रश्न या ठिकाणी अभ्यासूयात. या ठिकाणी वीस क्रमांक दिलेला आहे या प्रश्नाला. इंग्रजी शब्दकोशाप्रमाणे येणारी शब्दांची मांडणी कोणती आहे? तर आपण हे शब्द या पद्धतीनं लिहून घेतले तर म्हणजे अल्फाबेटिकली या शब्दांना लावायचं आहे. तर प्रत्येक शब्दामध्ये के अक्षर सारखं आहे. आता प्रत्येक शब्दातील दुसरं अक्षर पाहूया. तर या ठिकाणी ए आहे, या ठिकाणी आय आहे, या ठिकाणी ई आहे, या ठिकाणी ओ आहे, या ठिकाणी एन आहे. तर आता K A F T A N हे अक्षर आपलं एक नंबरला येईल शब्दकोशाप्रमाणे. यानंतर न ई टी ओ आर दोन नंबरला येईल. के ई आहे, sorry K E R O दोन नंबरला येणार आहे. इथं ई सारखं आहे, इथं ई सारखं आहे, पण इथं टी आहे आणि इथं आर आहे. वर्णमालेमध्ये आर अगोदर असतं म्हणून हा शब्द दुसऱ्या क्रमांकाला येईल, हा शब्द तिसऱ्या क्रमांकाला येईल. आता इथं एन आहे आणि इथं आहे, आय अगोदर येतं एनच्या पूर्वी, म्हणून हा शब्द चौथ्या क्रमांकाला येईल आणि हा के एन आय टी हा शब्द पाचव्या क्रमांकाला येईल. याप्रमाणे आपला क्रम असेल. पर्याय क्रमांक दोन मध्ये पहा, दोन चार तीन एक आणि पाच, म्हणून आपलं पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल वीस व्या क्रमांक वीस क्रमांकाव्या प्रश्नाचं. पुढचा आपण प्रश्न अभ्यासूयात. जर इंग्रजी अक्षरमाला समान दोन भागात विभागली, पहिल्या अर्ध्या भागास ए पासून व दुसऱ्या अर्ध्या भागात झेड पासून अनुक्रमांक दिले तर दुसऱ्या भागातील कोणते अक्षर आय या अक्षराशी संगत असेल?
लक्षात घ्या मित्रांनो मित्रांनो क्रमांक कसे द्यायचे आहेत ते लक्षात घ्या की ही जी अक्षरमाला आहे ती दोन भागामध्ये आपल्याला विभागायची आहे. एकूण सव्वीस अक्षर आहेत. यमचा क्रमांक तेरा असतो, म्हणजे यम पासून इकडं एक भाग तयार होईल आणि एन पासून इकडं झेड पर्यंत एक भाग तयार होईल. तर आपण क्रमांक देऊया एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि यमला तेरा. पुन्हा दुसऱ्या अर्ध्या भागास आपल्याला झेड पासून अनुक्रमांक द्यायचे आहेत. पुन्हा आपण एक पासून सुरुवात करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा. विचारलंय काय बघा, तर दुसऱ्या भागातील कोणते अक्षर आय या अक्षराशी संगत असेल? आयचा क्रमांक किती आहे इथं पहिल्या भागामध्ये नऊ आहे, तर इथं आरचा क्रमांक पण नऊ आहे, म्हणून आर हे अक्षर आय या अक्षराशी संगत ठरेल. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर येईल. बावीसव्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक चार हे उत्तर येणार आहे. तेवीसवा प्रश्न आपण अभ्यासूयात. तेवीसवा प्रश्न पहा. इंग्रजी वर्णाक्षरे ए बी सी डी यांना अनुक्रमे एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, चारचा वर्ग यानुसार अनुक्रम अनुक्रमांक दिले असता A B O V above या शब्दाचे अनुक्रमांक कोणते? तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, एचा अक्षरमालेतील क्रमांक आहे एक, बीचा आहे दोन, ओचा आहे पंधरा, व्हीचा आहे बावीस आणि ईचा आहे पाच. याचे वर्ग करायचे आहेत. एकचा वर्ग एकचा वर्ग एक असेल, दोनचा वर्ग चार, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी आणि पाचचा वर्ग पंचवीस. हा क्रम बघूया आपण कुठं आहे. तर एक चार एक चार दोनशे पंचवीस, चारशे चौऱ्याऐंशी आणि पंचवीस. पर्याय क्रमांक तीन मध्ये आपल्याला हा क्रम दिसतो, म्हणून तेवीसव्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. आता आपण चोवीसवा प्रश्न आपण अभ्यासूयात.
चोवीसवा प्रश्न, इंग्रजी वर्णमालेतील तीन, पाच, नऊ, चौदा या क्रमांकाचे अक्षरे जुळवून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. या शब्दातील उजवीकडून तिसरे अक्षर कोणते? मित्रांनो, तुम्हाला जर इंग्रजी अक्षरमालेवरील प्रश्न पटकन सोडवायचे असतील तर क्रमांक आपले पाठ पाहिजे. मागून प्रक मागून क्रमांक, पुढून क्रमांक, त्यानंतर न समक्रमांक, विषम क्रमांक. तर लक्षात घ्या, तीन, पाच, नऊ आणि चौदा. तीन नंबरला आहे सी, पाच नंबरला आहे ई, नऊ नंबरला आहे आय आणि चौदा नंबरला आहे एन. यापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होईल, तो होईल एन I C E. तर काय विचारलं, या शब्दातील उजवीकडून तिसरे अक्षर कोणते? म्हणजे उजवीकडून म्हणजे इकडून उजवी बाजू, तिसरे अक्षर एक, दोन, तीन, आय हे अक्षर असेल. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर असणार आहे प्रश्न क्रमांक चोवीसचं. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात. A D M I R E admire हा शब्द लिहिण्यासाठी इंग्रजी अक्षरमालेतील कोणती अक्षरे घ्यावी लागतील? ॲडमायर हा शब्द लिहायचा आहे आपल्याला. तर लक्षात घ्या, A D M I R आणि ई. एचा क्रमांक असतो एक, डीचा क्रमांक असतो चार, एमचा क्रमांक असतो तेरा, आयचा क्रमांक असतो नऊ, आरचा क्रमांक असतो अठरा आणि ईचा क्रमांक असतो पाच. लक्षात घ्या कुठं आहे, एक, चार, तेरा, नऊ, अठरा आणि पाच. एक, चार, तेरा, नऊ, अठरा, पाच. एक, चार, तेरा, नऊ, अठरा, पाच. पर्याय क्रमांक एक हे पंचवीसव्या प्रश्नाचं उत्तर असेल. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा. सव्वीस आणि सत्तावीस साठी सूचना, G R A O C U E या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. तर पुढील प्रश्नांच्या उत्तरासाठी योग्य पर्याय निवडा. दोन प्रश्नांची उत्तर आपल्याला सोडवायचे आहेत. तर आधी अर्थपूर्ण कोणता शब्द तयार होतो ते आपण शोधूया. G G R A O G R A O C U E याच्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार होईल courage. C O U R A जी ई करेज हा अर्थपूर्ण शब्द तयार होईल. तर विचारलंय काय पहा, विचारलं आहे त्या शब्दातील मध्यभागी येणाऱ्या अक्षराचा इंग्रजी वर्णमालेतील स्थान क्रमांक कोणता? मध्यभागी इकडं तीन आणि इकडं तीन जर सोडले तर आर मध्यभागी येतो. आरचा इंग्रजी वर्णमालेतील क्रमांक आहे अठरा. तोंडपाठ असेल तर लगेच आपल्याला खूप सोपं जातं हे. पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. सत्तावीसवा प्रश्न पाहूया. याच्या सत्तावीसवा प्रश्न बघा, या शब्दातील शेवटून दुसरे अक्षर इंग्रजी वर्णमालेत कोणत्या क्रमांकावर येते? आता करेजचं शेवटून दुसरं अक्षर आहे जी. जी हे अक्षर आहे, याचा इंग्रजी वर्णमालेतील क्रमांक आहे जीचा सात आहे. किती आहे क्रमांक? सात. तर सात किती नंबरला आहे? पर्याय क्रमांक चारला. म्हणून सत्तावीसव्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार हे उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, अक्षरमालेतील कोणत्या अक्षराचा अनुक्रमांक वर्गसंख्येची तिप्पट होते? तर लक्षात घ्या मित्रांनो, समजा अक्षरमालेतील कोणत्या अक्षराचा क्रमांक अनुक्रमांक वर्गसंख्येची तिप्पट आहे? डी चा क्रमांक आहे मित्रांनो चार, एच चा क्रमांक आहे आठ, एल चा क्रमांक आहे बारा आणि आर चा क्रमांक इंग्रजी अक्षरमालेत आहे अठरा. वर्गसंख्येची तिप्पट पाहिजे. बारा पहा, चार हा कोणाचा वर्ग आहे? तर दोनचा. दोनच्या वर्गाची तिप्पट बघा चार त्रिक बारा, म्हणून आपलं उत्तर असेल यल अक्षर. पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असणार आहे. वर्गसंख्येची म्हणजे चार ही पूर्ण वर्गसंख्या आहे, तिची तिप्पट केली की ती बारा येते आपल्याला. प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, अक्षरमालेतील पुढीलपैकी कोणत्या क्रमांकाच्या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही? तर इथं आपल्याला क्रमांक दिलेले आहेत दोन, एकवीस, तीन. दोनला कोणतं अक्षर आहे? आपण दोन, एकवीस आणि तीन. दोनला आहे बी, एकवीसला आहे यू आणि तीनला आहे सी, बी you see. त्यानंतर बघूया पर्याय क्रमांक दोन, तेरा, तेरा एक चार, तेरा एक आणि चार, तेराला आहे यम, एकला आहे ए आणि चारला आहे डी, मॅड हा शब्द तयार होईल. पर्याय क्रमांक तीन बघूया. एक चार एक तेरा, चारला आहे डी, एकला आहे ए, तेराला आहे यम, डॅम हा शब्द तयार होईल. त्यानंतर न दोन एकवीस आणि वीस, दोनला आहे बी, एकवीसला आहे यू आणि वीसला आहे टी, बट हा शब्द तयार होईल. हा शब्द तयार होत नाही. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. बी यू एस पाहिजे होतं, इथं सी आहे, एस असतं तर बस हा शब्द तयार झाला असता, म्हणून एक हा पर्याय क्रमांक येईल. प्रश्न क्रमांक तीस पहा. इंग्रजी अक्षरमाला उलट क्रमाने लिहिल्यास फास्ट या शब्दातील अक्षरांचे अनुक्रमांक काय असतील? तर लक्षात घ्या, उलट्या क्रमानं लिहिली इंग्रजी अक्षरमाला तर काय क्रमांक येतात ते तुम्हाला सांगतो. F A S T fast, एफचा क्रमांक कोणता आहे? मूळ सहा आहे, एचा एक आहे, एचचा एकोणीस आहे आणि टीचा वीस आहे. उलट जर क्रमांक लिहिले तर एफचा क्रमांक किती असतो लक्षात घ्या. तर फक्त आपल्याला सत्तावीस मधून सहा वजा केले, एफचा क्रमांक येईल एकवीस. सत्तावीस मधून एचा एक क्रमांक वजा केला तर सव्वीस हा एला क्रमांक मिळतो उलट क्रमाने. जर आपण एचचा उलट क्रमांक काढायचा असेल तर सत्तावीस वजा एकोणीस करा, आठ हा क्रमांक मिळेल. आणि टीचा उलट क्रमांक शोधायचा असेल तर सत्तावीस वजा टीचा मूळ क्रमांक आहे वीस, सात मिळेल आपल्याला. लक्षात घ्या, उलट क्रमांक य ए एस टी कसे शोधायचे बघा. एकवीस, सव्वीस, आठ आणि सात, एकवीस, सव्वीस, आठ आणि सात. पर्याय क्रमांक चार हे उत्तर आपल्याला मिळणार आहे. पर्याय क्रमांक चार हे आपल्याला उत्तर मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.